चंदगडमधील प्रस्तावित इंडस्ट्रीयल झोन हटवा, अन्यथा उपोषणाचा इशारा. चंदगड नगरपंचायत हद्दीतील प्रस्तावित इंडस्ट्रीयल झोन रद्द करून रहिवासी झोन करावा यासाठी गुरुवारी 26 सप्टेंबर रोजी नगरपंचायतसह तहसील कार्यालयावर बाधित क्षेत्रातील रहिवाशांनी इंडस्ट्री झोन हटाव कृती समितीच्या वतीनं रणजित गावडे यांच्या नेतृत्वात धडक मोर्चा काढला. याची तात्काळ दखल न घेतल्यास 15 ऑक्टोबरपासून उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. याबाबतचं निवेदन तहसीलदारांना देण्यात आलंय.
नगरपंचायत प्रस्तावित इंडस्ट्रीयल झोन रद्द करावा यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतली असून याविषयी नगररचना विभागाच्या सचिवांना सूचना करण्यात आल्या होत्या. त्यानुसार नगररचना सचिव आणि चंदगड नगरपंचायत येथील मुख्य अधिकारी यांची बैठक झाली. मात्र कृती समितीला अंधारात ठेवून इंडस्ट्रीयल झोन हटवण्याच्या मागणीचा विचार केला गेला नसल्याचे निवेदनात नमूद केले. सध्या प्रस्तावित झोनमध्ये 30 ते 35 कुटुंबाचे वास्तव्य असून त्यांचे आर्थिक तसेच मानसिक खच्चीकरण केले जात आहे. त्यामुळे याबाबत गांभीर्याने विचार घेऊन हा रेड झोन एरिया रद्द करून येलो झोन करण्यात यावा, तेथील इंडस्ट्रीज झोन हटवावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. अन्यथा 15 ऑक्टोबरपासून उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर फिरोज इक्बाल सय्यद, गुरुनाथ चंद्रकांत मंडलिक, मुश्ताक अब्दुल खादर गोये, जुबेर दस्तगीर गाया, जावेद शेरखान, फारुख शेरखान, रणजित भोसले, भरत जगन्नाथ माने, इसाक खादर पटेल, मोहसिन करीम बेग यांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.